नमस्कार, मी Girija Bodke, crime diary news channel मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
गुन्हेगारांना हद्दपार करून कायदा सुव्यवस्था अबाधित राखणारा पोलीस उपअधीक्षक विक्रांत गायकवाड. इचलकरंजी शहरातील कायदा सुव्यवस्था अबाधित राखत अवैधनाच्या बिमोड आणि गुन्हेगारांवर बसत बसवण्यासाठी सर्वतोपरी कारवाई केली जाईल. विशेषतः येणाऱ्या गणेशोत्सव काळात गेल्या पाच वर्षाच्या गुन्हेगारांना मोका कारवाई झालेल्या सर्वांना हद्दपार करण्यात येईल. त्याचबरोबर रेकॉर्डवरील गुंड प्रवृत्तीच्या लोकांना देखील हद्दपारीविषयी कारवाई सामोरे जावे लागेल, असा इशारा पोलीस उपाधीक्षक विक्रांत गायकवाड यांनी पत्रकारांशी बोलताना दिला. इचलकरंजी ग्रामीण विभागाचे पोलीस उपाधीक्षक समीर सिंह साळवे यांच्या बदलीने झालेल्या व्यक्त झालेल्या माजी विक्रांत गायकवाड झाले आहेत. त्यांनी पत्रकारांशी संवाद साधत ते म्हणाले, इचलकरंजी शहर आणि उपविभागातील येणाऱ्या पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकाऱ्यांना सक्त सूचना देण्यात आल्या आहेत. त्यांनी सांगितले, इचलकरंजी अंतर्गत यापूर्वी कारवाई झालेल्या आहेत. आणखीनही मोठ्या कारवाई नजीकच्या काळात झालेल्या दिसतील किंवा नस नशिले पदार्थ विक्री करणारे किंवा सेवन करणारी त्यांच्यापर्यंत न जाता त्यांची पाळीमुळे शोधण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. शहरातील औद्योगिक शांतता कायम ठेवताना महिलांच्या सुरक्षिततेची आणि प्राधान्य देत असणाऱ्या विविध शाळा महाविद्यालयातून प्रबोधनात्मक चर्चासत्र आयोजित करणार आहोत. नागरिकांनी कोणत्याही गुंड प्रवृत्तीला न घाबरता पोलिसांशी संपर्क साधावा, असे आवाहनही श्री गायकवाड यांनी केले.
प्रेस नोट बनवून तुम्हाला देऊन टाकू पूर्ण.
बावीस तेवीसलाच द्या साहेब.
हा, म्हणजे पूर्ण सर्व त्यात येऊन जाईल. लिस्ट जे काढतोय आपण ते त्याच आरोपींचे मोकाचे सर्व जुने सांगितलं, पण तुम्ही नाही, मी ज्यांना ज्यांना भेटलो त्या प्रत्येकाने तोच विषय एकदा मांडलेला आहे.
नाही, मागच्या वेळेस आहे.
म्हणजे प्रेस नोट पण देऊ आणि ज्या पथकाने वगैरे कारवाई केली त्याचं आपण तुम्हाला हे पण देऊ निवेदन, जे पाहिजे तुम्हाला देऊ, काही अडचण नाही.
नाही, व्हायला पाहिजे. तुम्ही रोज सकाळी रोज सकाळी नऊ आता ते विनय विनयभंग बलात्कार विनयभंग बलात्कार ड्रग्ज सारखी अशा
जुने काही तुमचे विषय असतील ते मला तरी जरा ऐकून पुढं लक्षात येईल काय ते चांगलं कार्य.
नाही काय होतंय एक.
उलट आमचीच प्रसिद्धी आहे, त्यामुळे अडचणाचा काय विषयच नाही ना.
आमच्या अडचण काय साहेब, आता आम्ही अहो इथं आम्ही साहेब रोज आहे ना.
तुम्हाला माहिती कुठं ना कुठं भेटते, आमच्यापेक्षा जास्त संध्याकाळी तर रिपोर्टिंग सांगितलेलं आहे.
हां,
आणि शाळा कॉलेजेस ॲक्शन कारवाया डेली फॉलोअप सुरू केला आहे त्यांचा.
बरोबर इथे पोरं त्यांना साहेब सणावारी चालवले.
थोडा आता बदल जाणवल तुम्हाला. नाही, वर्षात जेवढे मोक्काचे आरोपी आहेत ते सगळे आपण हद्दपार करतो गणेशोत्सवात. त्याची लिस्ट तयार आहे. जे बाहेर आलेले आहेत त्यांच्यावर काय करता येईल त्याचा पण आपली तयारी आता सुरू आहे. सध्या तर आपण गणेशोत्सवापुरते जेवढे आहेत मागच्या पाच वर्षातले, दोन हजार अठरा पासून आतापर्यंत जेवढे मोक्का झाले.
लवकरात लवकर होते.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण प्रत्येक दिवस.